pro kabaddi season 12च्या दोन्ही फायनलिस्ट टीमा भेटल्या आहेत. puneri paltan विरुद्ध होम टीम दबंग दिल्ली खेळणार आहे. दोन्ही टीमा पण खूपच दमदार प्रदर्शन करताय. पुणेरी पलटणने तेलुगू टायटन्सला सेमीफायनलमध्ये पराभूत करत फायनलमध्ये जागा मिळवली आहे. ही सेमीफायनल मॅच खूपच अटीतटीची झाली, ज्यामध्ये कधी तेलुगू टायटन्सकडे लीड होती तर कधी पुणेरी पलटणकडे. पण शेवटी आदित्य शिंदेने एक सुपर रेड मारत मॅच पुणेरी पलटणकडे वळवली. या मॅचचा स्कोअर पलटण 50 आणि तेलुगू 45 असा राहिला. पुणेरी पलटणकडून सगळ्यात जास्त आदित्य शिंदेने 21 रेड पॉईंट आणि एक टॅकल पॉईंट घेतला. पंकज मोहितेने देखील 10 रेड पॉईंट घेत आपले सुपर 10 पूर्ण केले. डिफेन्समध्ये गौरव खत्रेने 5 टॅकल पॉईंट घेत आपले हायफाय पूर्ण केले. तेलुगू टायटन्सकडून भरत हुड्डाने खूपच दमदार प्रदर्शन केले, ज्याने 20 रेड पॉईंट आणि 3 टॅकल पॉईंट घेतले. कॅप्टन विजय मलिकने देखील 10 रेड पॉईंट घेत आपले सुपर 10 पूर्ण केले. तेलुगू टायटन्सने खूपच दमदार फाईट दिली, परंतु ते जिंकू शकले नाही. तर आता आपल्या मेन टॉपिकवर येऊ, फायनल मॅच बद्दल जाणून घेऊ. दोन्ही टीमांच्या या सीझनला 3 मॅचेस झाल्या आहेत आणि तिन्ही मॅचेस ह्या टाय ब्रेकरमध्ये गेल्या आहेत. पहिली मॅच होती मॅच नंबर 14, ज्यामध्ये 28-28 असा स्कोअर राहिला आणि मॅच टायब्रेकरमध्ये गेली. टायब्रेकरमध्ये दिल्लीने पटनाला पराजित केले, ज्यामध्ये गोल्डन रेड झाली होती आणि त्या गोल्डन रेडमध्ये आसू मलिकने पॉईंट आणला होता आणि ती मॅच दबंग दिल्ली जिंकली होती. दुसरी मॅच होती मॅच नंबर 79, ज्यामध्ये 38-38 अशा बराबरीवर स्कोअर गेला होता आणि ती मॅच देखील टायब्रेकरमध्ये होती, जिथे puneri paltan ही जिंकली होती. तर या दोन मॅचेस या लीग स्टेजच्या मॅचेस होत्या आणि तिसरी मॅच ही सेमीफायनल होती, ती म्हणजे दोन्ही टॉपवरच्या टीमांच्या, म्हणजे puneri paltan नंबर 1 वर होती आणि दबंग दिल्ली ही नंबर 2 वर होती. दोन्ही टीमांची ही पहिली सेमीफायनल झाली होती आणि तिचा स्कोअर हा 34-34 असा होता आणि ती मॅच देखील टायब्रेकरमध्ये गेली होती. त्या टायब्रेकरमध्ये असलम इनामदारला टॅकल केले गेले आणि ती मॅच दबंग दिल्लीने जिंकली होती आणि फायनलमध्ये डायरेक्ट एंट्री मारली होती. तर या दोन्ही दमदार टॉप 2च्या टीमा आता फायनलमध्ये आहेत. तर भावांनो, हे सांगणं खूपच कठीण आहे की कोण जिंकेल, कारण दोन्ही टीमा पण खूपच दमदार खेळत आहे. कोण कुणाला हरवेल आणि कोण जिंकेल हे सांगणं खूपच कठीण आहे. पण एक मराठी माणूस म्हणून सांगतो, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, म्हणजे पुणेरी पलटणचे हे चान्सेस खूपच जास्त आहेत. एक मराठी माणूस म्हणून आणि एक पुणेरी पलटणचा फॅन म्हणून मला वाटतं की puneri paltan जिंकायला पाहिजे. तर भावांनो, तुम्ही पण पुणेरी पलटणचे फॅन असाल तर कमेंट करा एकदा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त पुणेरी पलटणच्या फॅनमध्ये शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की आपल्या मराठी भाषेमध्ये आपण असंच व्हिडिओ बनवतो.